आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
गेल्या आठ ते दहा दिवसापूर्वी सबंध महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक झाली आणि निवडणूक पार पडल्यानंतर त्याचा निकाल हाती आल्यानंतर आपल्या मतदारसंघाला किंवा आपल्याला अपेक्षित असणारा निकाल तो ठिकाणी लागला नाही. तसं बघायला गेलं तर एकोणीसशे नव्वदला आदरणीय अण्णा असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, कादेदाजी असतील, गोमे वकील असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, त्यांनी त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या मदतीनं आदरणीय नाना निंबाळकर साहेबांना त्या ठिकाणी निवडून आणलं होतं. आणि नव्वद पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत म्हणजे जवळपास पस्तीस वर्ष आपल्या तालुक्याने, आपल्या मतदारसंघाने हा आपल्या विचाराचा आमदार प्रत्येक निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी निवडून देण्याचं काम सर्व मतदारांनी त्या ठिकाणी केलं होतं. पंच्याण्णवला दादा आले, दोन हजार नऊ पर्यंत दादांनी या ठिकाणी प्रतिनिधित्व केलं, मतदारसंघ आरक्षित झाला, त्यानंतर ढोबळे सरांना आपण निवडून दिलं, कदम साहेबांना निवडून दिलं, माने साहेबांना त्या ठिकाणी निवडून दिलं. म्हणजे जवळपास पस्तीस वर्ष आपल्या तालुक्यानं आदरणीय अण्णांच्या विचाराचा आमदार त्या ठिकाणी निवडून दिला. परंतु हे सगळं घडत असताना जे नवीन कार्यकर्ते गेल्या वीस वर्षामध्ये जे राजकारणात आले, म्हणजे ज्यांचा राजकीय जन्म हा सत्तेमध्ये झाला, मग ते माझ्यापासून सगळे माझे सर्व सहकारी असतील सगळ्यांचाच, ह्या कार्यकर्त्यांनी कधी पराभव बघितलाच नाही. प्रत्येक निवडणुकीला त्या ठिकाणी आपल्याला विजय मिळवत गेला. विजय मिळत असताना वर शासनामध्ये सुद्धा आपण सत्तेत राहत गेलो, म्हणून आपल्यासारख्या कार्यकर्त्यांना कधी सत्तेच्या बाहेर राहण्याची सवय त्या ठिकाणी राहिली नाही. परंतु निवडणूक असते, कोण तर जिंकणार कोण तर हारणार. तेव्हा बंधूंनो, आपण किमान माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी तर, माझ्या वयाच्या कार्यकर्त्यांनी तर त्या ठिकाणी खचून जाता कामा नये. कारण पस्तीस वर्ष आपण या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी नेतृत्व केलंय. मतदारसंघ आरक्षित झाल्यानंतर दहा वर्षामध्ये आपल्याला पाहिजे तशी कामं झाली नव्हती, परंतु आदरणीय तात्यासाहेबांनी त्यांच्या पाच वर्षामध्ये या मतदारसंघाचा संपूर्ण बॅकलॉग हा भरून काढला. साडेतीन हजार कोटी रुपयाची कामं या पाच वर्षामध्ये तात्याने केली. मतदारसंघातल्या प्रत्येक गावामध्ये किमान तीन ते चार कोटी रुपये देण्याचं काम आदरणीय तात्यासाहेबांनी त्या ठिकाणी केलं. परंतु हे सगळं असताना सुद्धा आपल्या मतदारसंघाने आपल्याला का नाकारलं याचं आत्मचिंतन सुद्धा आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे. दोन हजार एकोणीस मध्ये ज्या गावाने मतं दिली, ज्या गावाने मतं नाही दिली, ज्या भागाने मतदान केलं, ज्या भागाने मतदान नाही केलं, असं त्यांनी कधी बघितलं नाही. आमदार झाल्यानंतर सर्वसामान्य मतदार हा केंद्रबिंदू म्हणून तात्यांनी आणि आदरणीय दादांनी या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये काम केलं. माझ्या माहितीप्रमाणे तर एकोणीसशे नव्वद नंतर सगळ्यात जास्त कॉल कुठल्या मतदार कुठल्या पाच वर्षात झाला असेल तर तो आपल्या या दोन हजार एकोणीस दोन हजार चोवीसच्या या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये सगळ्यात जास्त कामं त्या ठिकाणी झाली. परंतु एवढं सगळं होत असताना सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी पराभव बघावा लागला. परंतु ज्यावेळेस निकाल येत होता, आता इथे सगळे पत्रकार आहेत, संपूर्ण ज्यावेळेस निकाल माझ्या हातामध्ये आला, परंतु ज्यावेळेस निकाल आल्यानंतर जी आकडेवारी बघितली प्रत्येक बूथवरची, ती बूथची आकडेवारी बघून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला कुठं तर त्या बूथमध्ये संशय व्यक्त होतो की नाकारता कामा नये. कारण मी दोन हजार चार पासून आदरणीय दादा ज्यावेळेस मोहोळ मोहोळ वैरागचे vidhansabha मतदार तेव्हापासून मी या तालुक्याचं राजकारण अगदी जवळून बघितलं. मला बूथ ना बूथचा अभ्यास आहे त्या ठिकाणी, कुठला बूथ मायनस जातो, कुठला कुठला बूथ प्लस जातो, याचा बऱ्यापैकी अभ्यास मला झालेला होता. परंतु ह्या निवडणुकीमध्ये ज्यावेळेस आपण सगळे बूथची आकडेवारी बघितली तर प्रत्येक बूथ हा त्या ठिकाणी आपल्याला मायनस दिसतो. गाव मायनस आहे त्यात काय वाद नाही, असू शकतं, आपलं काम नाही पडलं लोकांनी असू शकतं. परंतु गावातील असे काही बूथ आहेत या तालुक्यातले की तीन तीन पिढ्यांपासून कधीच मायनस गेलेले नाही. परंतु ह्या निवडणुकीमध्ये ते
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.